यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ YCMOU मध्ये पदवी शिक्षण. सिंधुदुर्गातील विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी. प्रवेश सुरू. सन 2024-25 वर्षासाठी प्रवेश सुरू. YCMOU मार्फत उपलब्ध शिक्षणक्रम: BA, BCom, MCom, MA Marathi, MA Hindi, MA English, MA अर्थशास्त्र, MA लोकप्रशासन, MA इतिहास, MBA, HR fin, MKT, रुग्णसहाय्यक, पेशंट असिस्टंट, गांधी विचार दर्शन पदविका तसेच टेक्निकल आणि इतर विद्यापीठ कोर्सेस विषयक मार्गदर्शन उपलब्ध. 10वी किंवा 12वी उत्तीर्ण पदवीधर व्यावसायिक नोकरदार महिलांसाठी शिक्षणातील सर्वोच्च संधी. स्पर्धा परीक्षा, MPSC, UPSC साठी उपयुक्त आणि सक्षम शिक्षण. RPD junior colleges 3 YCMOU अभ्यास केंद्रात प्रवेशासाठी आजच संपर्क करा. मुख्य प्रवेश कार्यालय, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, Doctor JB Naik Arts and Commerce College, RPD Junior College, gate number 2 समोर, आनंदी कॉम्प्युटर शेजारी, सावंतवाडी नगरपालिकेजवळ, सावंतवाडी. संपर्क तुषार वेंगुर्लेकर, 8605992334 आणि 9422896699.
साऱ्या कोकणवासियांना उत्कंठा लागून राहिलेल्या रत्नागिरी सिंधुदुर्गचा खासदार कोण असणार आहे याची अगदी काही क्षणातच मतमोजणी सुरुवात होणार आहे. आपण आता आहोत रत्नागिरी येथील MIDC येथील ज्या मतमोजणी केंद्राच्या बाहेर आहोत. आता एकूण आपण पाहिलं तर जी मतमोजणी आहे ती एकूण 140 फेऱ्यांच्या होणार आहे. 40 टेबलवरती ही मतमोजणी होणार आहे. तर तब्बल 6 विधानसभा मतदारसंघातले जे मतदार आहेत त्यांनी 7 मे रोजी केलेलं जे मतदान आहे त्याची ही मतमोजणी होणार आहे. त्याकरता महसूल विभागाचे 1158 इतके कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत. त्यांच्यामार्फत ही मतमोजणी होणार आहे आणि 8 वाजता याच्या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. प्रथमतः जी पोस्टल मतदान आहे त्याची मोजणी होणार आहे. त्यानंतर प्रत्यक्ष बॅलेट पेपरवरती झालेले जे मतदान आहे त्या मतदानाला प्रारंभ होणार आहे. आपण जर पाहिलं तर इथली जी MIDC क्षेत्रातली जी सुरक्षा पाहिली तर अत्यंत अगदी अचूक सुरक्षा आहे. त्रिसदस्यीय अशी ही सुरक्षा आहे. याकरता 50 पोलीस अधिकारी आहेत, 353 जवळजवळ पोलीस अंमलदार आहेत, हे या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे. त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये याकरता पोलीस प्रशासनाने खबरदारी घेतलेली आहे. आपण जर पाहिलं तर 7 मे रोजी कोकणातली सगळ्यात प्रतिष्ठेची ठरलेली ही निवडणूक होती. ठाकरे सेना विरुद्ध भाजप अशी लढत झालेली आणि राणे आणि ठाकरे यांचं जे आपण एक जे हे बघितली होती त्या निवडणुकीत, त्या निवडणुकीची आज मतमोजणी होती आणि साऱ्या कोकणवासियांचं नव्हे तर पूर्ण राज्याचं लक्ष या जागेकडे लागलेलं आहे. ही जागा कोण बळकावणार, कोण हा गड राखणार? कारण आपण पाहिलं तर कोकण हा तसा ठाकरेंचा बालेकिल्ला म्हटला जात होता आणि या ठाकरेंच्या बालेकिल्ल्यात विनायक राऊत हे सलग 2 वेळा खासदार झाले होते. आता ही त्यांची तिसरी टर्म आहे. ते विजयाची हॅट्रिक मारतात की नारायण राणे आपला जो मागील पराभवाचा आहे तो वचपा काढतात का, हे अगदी काही वेळातच समजणार आहे. 8 वाजता ही मतमोजणीला ही प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे. याकरिता सिंधुदुर्ग रत्नागिरीतील दोन्ही पक्षाचे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते ते मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. दोन्ही पक्षाच्या ज्या पदाधिकाऱ्यांना वेगवेगळ्या जागा दिलेल्या आहे. पूर्व दिशेला आहे ते भाजपचे पदाधिकाऱ्यांकरता जागा दिलेली आहे, तर ज्या ठिकाणी यश हॉटेल आहे, यश हॉटेलच्या बाजूलाही शिवसेना पदाधिकाऱ्यांना जल्लोषासाठी किंवा तिथे थांबण्यासाठी त्यांची व्यवस्था केलेली आहे. दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून, कार्यकर्त्यांकडून जल्लोषाची जोरदार तयारी देखील करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर 2 दिवसापूर्वी आलेले जे एक्झिट पोल आहे त्यानंतर असा जो आहे एकीकडे राणेंना एक्झिट पोलमध्ये आघाडी दाखवली आहे, तर काही वाहिन्यांमध्ये विनायक राऊत यांना आघाडी दाखवली. त्यामुळे दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना विजयाची खात्री आहे आणि त्या पद्धतीने जल्लोषाची तयारी देखील करण्यात आलेली आहे. एक आता याची संपूर्ण जी अपडेट आहे ते आपण कोकणसाद लाईव्हवरती देणार होतो. तुर्तास इथेच थांबूया. पाहत राहा कोकणचा महा चॅनल कोकणसाद live.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.